यांना वंदन करून आणि हुतात्मा जनार्दन मामा यांना अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या पक्षातील प्रतिपक्षातील माझ्या मित्रमैत्रिणी, या कार्यक्रमानिमित्त मला पारंपरिक एकत्रित कुटुंब हे अयोग्य आणि विभक्त कुटुंब हे योग्य या विषयावर बोलण्याची संधी मिळाली, याबद्दल मी आयोजकांचे सर्वप्रथम आभार मानते. मी श्रेया गाडीकर, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी. पुढे जायला बघते हे जग, आम्हाला पण पुढे जावेसे वाटते. पुढे जायला बघते हे जग, आम्हाला पण पुढे जावेसे वाटते. पण कुटुंब पण काय करावं, कुटुंबाच्या बंधनात आम्हाला अडकावेच लागते, अडकावेच लागते. आम्हाला पण शिकायचंय, आम्हाला पण पुढे जायचंय, इतक्यातच नाही थांबायचंय आम्हाला. पण काय करावं, कुटुंबाच्या बंधनात अडकावं लागतंच आम्हाला. आज मी विभक्त कुटुंब याचे समर्थन करणार आहे. तर विभक्त कुटुंब म्हणजे काय? जिथे सर्वांच्या भावनांना समजून घेतले जाते, सम सर्वांचे मत ऐकून घेतले जाते आणि सर्वांना समजून घेतले जाते, हे म्हणजे विभक्त कुटुंब. विभक्त कुटुंबामध्ये आई वडील, एक किंवा दोन मुले असतात. थोडक्यात म्हणलं म्हणायचं म्हणलं तर विभक्त कुटुंब म्हणजे त्रिकोणी किंवा चौकोनी कुटुंब. पारंपरिक एकत्रित कुटुंब हे अयोग्यच आहे. ते अयोग्य होते, अयोग्य आहे आणि अयोग्य असणारच. कारण पारंपरिक एकत्रित कुटुंबामध्ये आपल्याला कोणत्याच गोष्टीचे स्वातंत्र्य नसते. ज्या कुटुंबामध्ये आपल्याला स्वतःचे आयुष्य जगण्याचे स्वातंत्र्य नसते ते कुटुंब काय योग्य कसे? तर आपण विभक्त विभक्त कुटुंबामध्ये पाहिले तर आपल्याला सर्व गोष्टीचे स्वातंत्र्य असते. आपल्याला आपले आयुष्य सुद्धा स्वतंत्रपणे जगता येते. आता आजकाल जग खूप पुढे गेले आहे. बदलत्या जगात आपल्यालाही बदलावे लागेलच, नाहीतर आपली किंमत शून्य होते. आणि पारंपरिक कुटुंबामध्ये आपण विकसित होऊ शकत नाही, कारण की ते जुन्या विचारांचे असतात, त्याच्या जुन्या संकल्पना असतात, त्यामुळे आपण विकसित होऊ शकत नाही. तर मला सांगा, ते योग्य कसे? आणि आजकाल तंत्रज्ञान खूप पुढे गेले आहे. विज्ञानाने प्रत्येक बाबीमध्ये सत्य परिस्थिती दाखवून दिलेली आहे. आणि पारंपरिक म्हणलं तर जुन्या विचारांचा पगडा आलाच ना. जुने विचार, जुनी संकल्पना, आपली इच्छा नसतानाही दुसऱ्या आपली इच्छा नसतानाही दुसऱ्या दुसऱ्यांच्या म्हणजे घरच्यांच्या चालीरीती, रूढी, अंधश्रद्धा या पाळाव्याच लागतात. जसे उदाहरण म्हणलं की स्त्रियांचे धर्म ग्रहण हे आपल्याला पाळावेच लागते ना. आजकाल मुलांचा अभ्यास खूप मोठा व अवघड असतो. त्यांना तो अभ्यास करण्यासाठी एकांत हवा असतो आणि तो एकांत आपल्याला एकत्रित कुटुंबामध्ये भेटतच नाही, कारण की एकत्रित कुटुंबामध्ये पाहुणे येतच राहतात आणि त्यामध्ये मुलांचा अभ्यास होईल कसा? विभक्त कुटुंबामध्ये आपल्याला आपल्या घरात दोन किंवा चार जण असतात, तर त्यामध्ये आपल्याला अभ्यास करण्यासाठी एकांत असतो. आणि जर मुलांना काही शाळेचे समजले नसेल तर आई वडिलांनाही त्यांना समजून सांगण्यासाठी वेळ असतो. पण एकत्रित कुटुंबामध्ये हे मुळीच होत नाही. आणि एकत्रित कुटुंबामध्ये पूर्ण परिवाराचा भार एकाच व्यक्तीवर असतो. तर ती व्यक्ती, अहो त्या घराचा विकास तर सोडाच हो, पण ती व्यक्ती इतरांच्या गरजा पुरवता पुरवता नाकी नऊ येऊन जाते. आणि त्यातच जर तिला जर त्या व्यक्ती कर्जबाजारी कर्जबाजारी झालं तर तर कर्जबाजारी झाला, जर ती व्यक्ती कर्जबाजारी झाला तर तर मग पूर्ण कुटुंब त्याला साथ देईल का? नाही ना. सगळे त्यालाच दोन मोकळे दोष देऊन मोकळे होतात. आजकाल मुलगी ही स्वतःच्या पायावर मुलांसार मुलांप्रमाणे उभी आहे. ती जगात स्वतःचे अस्तित्व तयार करीत आहे. आणि पण खरंच सांगा, किती मुली लग्नानंतर स्वतःचे अस्तित्व एकत्रित घरात, एकत्रित कुटुंबात राहून स्वतःचे अस्तित्व शोधू शकतात? पण त्यांना सर्व सर्वांपुढे शून्यच व्हावे लागते. आणि तिने जरी थोडा विरोध करण्याचा प्रयत्न केला तरी तरी तिला घरातील मान अपमान सहन करून तारेवरची कसरतच करावी लागते. एकत्रित कुटुंबामध्ये मुला मुलींमध्ये भेदभाव केला जातो. मुलगा हा वंशाचा दिवा म्हणून त्याचे खूप लाड केले जातात आणि म्हणून त्याला वाटायला लागते की तो इतरांपेक्षा वेगळा आहे आणि तो हीच भावना घेऊन जगतो. माझ्या प्र प्रतिपक्षातील मैत्रीण असंही म्हणते की पैशांनी प्रेम विकत घेतला जाऊ शकत नाही. पण मी तिला हे सांगू इच्छिते की ह्या पैशांमुळे भावांभावामध्ये भांडणं होतात, जावां जावांमध्ये भांडणं होतात आणि मग ते कुठे ते प्रेम, कुठे ती आपुलकी. एकत्रित कुटुंबामध्ये मुलांच्या मुलींच्या शिक्षणाबद्दल इतकी आस्था नसल्यामुळे मुल मुलींचा लग्न, वडीलधारी मंडळी मुलींच्या लग्नाचा लवकर विचार करतात आणि आई वडील हे आपल्या मुलांसाठी काहीच बोलू शकत नाही. एकत्रित माझी प्रतिपक्षातील मैत्रीण असेही म्हणेल की पाच पांडवांनी शंभर कौरवांना हरवले. पण मी तिला हे सांगू इच्छिते की त्यांच्यामध्ये सुद्धा द्वेष हे सत्तेमुळेच निर्माण झाले होते ना, आणि त्यांच्यामधील सत्ता, लोभ, एकमेकांबद्दल दोष हे आपण निर्माण झालेले हे आपण पाहिले. तर मला सांगा, एकत्रित पारिवारिक कुटुंब हे योग्य कसे? आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती या म्हणीप्रमाणे या म्हणीप्रमाणे एकत्रित कुटुंबामध्ये सर्वांच्या मर्जी घेऊन जगावं लागतं आणि आपलं जगणं त्यांना होऊन जातं. इतके बोलून मी माझे मत संपवते. धन्यवाद.
छान छान.